हुकुमशाहीकडे चाललेला आहे. शेतकऱ्याचा कोणी आज वाली त्या ठिकाणी राहिलेला नाही. आज जर पाहिलं आपण शेतकऱ्याच्या कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याला खाली त्या ठिकाणी पाहावं लागतंय. कारण भाजप सरकारला, मोदी सरकारला शेतकऱ्यांचं काही घेणं देणं नाही. आज मोदी सरकारचं पाहिलं तर शहरी माणसाचा विचार करणारं सरकार म्हटलं तरी त्याच्यामध्ये काय वावगं त्याच्यामध्ये होणार नाही. मित्रांनो, आज आपण शरद पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहोत. पवार साहेबांचं खरं म्हणजे आपल्या भागाची, आपल्या शिरूर तालुक्याची ओळख तुम्हाला माहित आहे की एक दुष्काळी तालुका म्हणून होता. पण ह्या दुष्काळी तालुक्याचं नंदनवन करण्याचं, फुलवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते शरद पवार साहेबांनी केलेलं आहे. आणि म्हणून आज आपण या ठिकाणी आपण चांगल्या गुणागोविंद नांदताना त्या ठिकाणी दिसत आहोत. शरद पवारांचं आपल्यासाठी फार मोठं योगदान आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री असतील, कृषी मंत्री असतील, वेगवेगळ्या पदावर काम करत असताना त्यांनी त्यांच्या कामाची चुणूक दाखवून दिलेली आहे. आज महिला आरक्षण जे दिलेले पन्नास टक्के आरक्षण हे सुद्धा त्यांचंच बाळ त्याच्यामध्ये आहे. मित्रांनो, फलोद्यान योजना जी मुख्यमंत्री असताना त्यांनी राबवली. एक असा विषय होता, काळ होता की फक्त पेशंटला, आजारी पेशंटला फक्त फळं खायला द्यायला जायचे त्या काळात. आज गल्लोगल्ली रस्त्या रस्त्यावरती फळाची दुकानं झालेलं आहे. हे काम जे आहे हे शरद पवार साहेबांचं आहे. आज एम I D C असेल, कुठलंही I T park असेल, त्याच्यामध्ये त्यांचं योगदान आहे. आज आपण पाहिलं रांजणगावची एम I D C सुरुवात त्यांच्या काळामध्ये झालेली पवार साहेबांच्या. पण साहेब सांगताना एक खंत वाटते या ठिकाणी की एम I D C केली, मोठ्या यांनी सांगतात की मी आमदार असताना एम I D C केली, एम I D C केली, पण आज आमच्या गावातला एकही जे त्या ठिकाणी कामगार म्हणून त्या ठिकाणी नोकरीला एकही माणूस लावला लावलाय का कुठे? एक माणूस एम I D C मध्ये आहे का? लावलाय का माणूस कोणी? एकही माणूस त्या ठिकाणी लावला गेलेला नाही. आता बन्सीलालांनी त्यामध्ये सांगितलं साहेब, दोन वर्षापूर्वी त्यांच्या वाढदिवसामध्ये दामूअण्णांचा जो वाढदिवस झाला हा जनतेने वाढदिवस केला होता आणि या जनतेने वाढदिवस केलेला त्यांना ते खपलं नाही आणि म्हणून त्यांनी स्वतःच्या याच्यावरती पैसे गोळा करून काय करून वाढदिवस केला. शरद पवार साहेबांची क्लिप मी आता आपल्याला पाठवलेली आहे की जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी हा पवार साहेबांचं काम कधीच थांबवणार नाही, ही मी तुला ग्वाही देतो, हे त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी माणूस अशा प्रकारची पलटी मारतोय. किमान तुमचा आमचा विचार घ्यायला पाहिजे. दुसऱ्या दिवशी दशक्रिया ते कवठेच्या याच्यामध्ये कसला विकास, कसली श्रद्धा, कसली निष्ठा, आपल्याला विकासाच्या बाजूने जायचं. आज विकास त्यांच्यामध्ये दिसायला लागलेला आहे. तर अशा परिस्थितीमध्ये हा खरं म्हणजे तुमचा आमचा जनतेचा घोर असा अपमान त्यांनी केलेला आहे. जो पन्नास साठ वर्ष आपण त्यांच्यावर विश्वास ठेवला, जातपातीच्या पलीकडे जाऊन, धर्माच्या पलीकडे जाऊन त्या ठिकाणी सर्व जाती धर्माच्या लोकांनी त्यांना एक शिक्की त्यांना निवडून त्या ठिकाणी दिलं गेलं आणि आज मात्र तुम्हाला विचारात न घेता पलटी त्या ठिकाणी मारली गेलेली आहे. हा तुमचा आमचा शेतकऱ्यांचा फार मोठा अपमान त्याच्यामध्ये झालेला आहे. म्हणून तुम्हा आम्हाला हा अपमान आता बदला घेण्याची एक मोठी संधी त्याच्या ठिकाणी मिळालेली आहे. मित्रांनो, अमोल कोल्हे साहेबांच्या बाबतीमध्ये जर झालं सांगायचं झालं तर आज एक लोक चर्चा थोडीशी करतात की अमोल कोल्हे साहेबांचा संपर्क नाही, संपर्क नाही, संपर्क नाही. मित्रांनो, संपर्काची व्याख्या बदललेली आहे. ज्या काळात मोबाईल नव्हते, टीव्ही नव्हते, काय नव्हते, त्यावेळेला ठीक आहे संपर्क माणसांचा माणसांचा गावागावामध्ये जायचे त्यावेळेला पद्धत होती. आज सर्व झाले, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग आहे, सर्व गोष्टी त्याच्यामध्ये आहेत. आणि अशा परिस्थितीमध्ये खासदारांचं काम काय आहे? शेतकऱ्यांचा प्रश्न, बिबट्याचा प्रश्न, काही प्रश्न असेल तो लोकसभेमध्ये, संसदेमध्ये मांडणं हे महत्वाची भूमिका त्याच्यामध्ये आहे. आज कोल्हे साहेबांची भाषणं ऐकली, सुप्रियाताईंची भाषणं ऐकली, आज आढळराव दादांची सुद्धा भाषणं ऐका, मी ऐकली दादा, जो प्रभाव त्यांच्यामध्ये पडायला पाहिजे तो नाही. त्याच्यामध्ये तो अभ्यास लागतो, इंग्लिशवर प्रभुत्व लागतं, हिंदीवर प्रभुत्व लागतं, ते प्रभुत्व कोल्हे साहेबांमध्ये आहे. म्हणून कोल्हे साहेबांनी जे मोठे मोठे प्रश्न असतील ते सोडवण्यामध्ये महत्वाचे योगदान त्याच्यामध्ये दिलेलं आहे. म्हणून मित्रांनो, मी आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की आपण सर्वांनी या ठिकाणी पवार साहेबांवर निष्ठा ठेवून आपण तुतारीचं बटन दाबून त्यांना आपण त्या ठिकाणी निवडून द्यायचं आहे. आपण सर्वांनी त्या पद्धतीने त्या पद्धतीने आपण ग्रामपंचायतीमध्ये इतिहास घडवलेला आहे, तोच इतिहास आपण आपल्याला आता खासदारकीमध्ये दाखवायचा आहे. हे सर्वांनी न विसरता आपण न चुकता आपण त्याच्यावर करावं. मी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
या कोपरा बैठक कार्यक्रमाच्या निमित्ताने.